दिनांक 10 जानेवारी रोजी पाथरी शहरात राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि आमदार राजेश विटेकर यांचा भव्य नागरी सत्कार श्री क्षेत्र साईबाबा जन्मस्थान पाथरीच्या वतीनं सत्कार करण्यात आला असून या नागरी सत्कार सोहळ्यात आमदार राजेश विटेकर म्हणाले की ज्यांनी शिवसेना पक्षात सोबत गद्दारी करून राष्ट्रीय समाज पक्षात प्रवेश करून पाथरी विधानसभा निवडणुकीत सईद खान यांनी लढवली होती, त्यांनी शिवसेना पक्षासोबत धोका देऊन रासपा पक्षात प्रवेश करणारे सईद खान पुन्हा शिवसेना पक्षात घरवापसी झाल्याने आमदार राजेश विटेकर नाराज झाले असून हे वक्तव्य आयोजित पाथरी शहरातील भव्य नागरी सत्कार सोहळ्यात माध्यमांशी बोलताना म्हटले.
इथल्या आमच्या नागरी सत्कार समितीनं आज भव्यदिव्य असा कार्यक्रम आमच्या सत्कारांचा आदरणीय मेघना दिदी, आदरणीय रत्नाकर गुट्टे साहेब यांनी आमचा या ठिकाणी आयोजित केला होता. त्याला आम्ही सर्वांनी उपस्थिती लावलेली आहे. भव्य दिव्य कार्यक्रम सर्व या नागरी सत्कार समितीनं केलेला आहे. मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आम्ही सर्वांनी या ठिकाणी आता जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्रित येऊन चांगल्या पद्धतीचे दर्जेदार कामं या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने होतील याची या ठिकाणी मी आता सुरुवात करणार आहोत. आता सुरुवात आम्ही या ठिकाणी करणार आहोत ना. केंद्रात, राज्यात दोन्ही सत्ता महायुतीची आहे आणि निश्चित आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय दादा, आदरणीय एकनाथजी शिंदे यांचं चांगली ताकद, त्यांचं चांगलं पाठबळ आम्हाला मिळेल आणि त्याच्या माध्यमातूनच आम्ही या मतदारसंघाचा, शहराचा विकास त्या ठिकाणी करू.
एक खंत व्यक्त
तो काका लहानेंना आम्ही असं सांगितलं की शिवसेनेचे तुम्ही नेते आहात. इथं काही लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाजूला गेले होते, राज्यसभेची उमेदवारी घेऊन उभं राहिले होते. यांना पक्षात घेत असताना तुमच्या नेतृत्वाने तुम्हाला विचारलं पाहिजे त्यांना घ्यावं का नाही घ्यावं. आणि महायुतीमध्ये एखादा उमेदवार महायुतीच्या विरोधात उभा राहत असेल तर त्या पक्षानं सुद्धा विचार केला पाहिजे की याला पुन्हा पक्षात घ्यावं का नाही घ्यावं. त्याबद्दल आम्ही खंत व्यक्त केली, याला घ्यायला नव्हतं पाहिजे. निश्चित फायदा होईल. अनेक वर्ष झालं आपण या मंत्रिपदाची वाट पाहत होतो. आज सुदैवानं देवेंद्रजी आहेत, दादा आहेत, एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वतीनं परभणी जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं झाला आहे. राज्यमंत्रीपद त्यांनी आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वतीनं आपल्याला दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या परभणी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास त्यांच्या माध्यमातून होईल. त्याला घ्यायला नव्हतं पाहिजे. महायुतीच्या विरोधात लढलेला तो कार्यकर्ता आहे, त्याला वारंवार पक्षानं या ठिकाणी संधी द्यायला नव्हते पाहिजे. खऱ्या अर्थानं शिवसेनेची प्रतिमा मलिन त्या व्यक्तीमुळेच या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मी नम्र विनंती करतो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेबांना घेतलेला निर्णयाचा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी विचार करावा. या मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की पक्षाची प्रतिमा मलिन होत असेल, पक्षाची बदनामी होत असेल तर अशा कार्यकर्त्याला आपण त्या ठिकाणी दूर केलं पाहिजे. महायुतीत तुम्ही त्याला पुन्हा संधी दिली नाही पाहिजे. या मताचा मी त्याचा खुलासा केलेला आहे. माझ्या पाठीत खंजीर खुपसण्याचा किंवा त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा असा काही विषय नव्हता. त्याचं कारण काय, त्याचा प्रश्न तुम्ही त्याला विचारा की पाठीत खंजीर खुपसणं म्हणजे काय.
तुम्ही त्याला विचारा. आमच्या मनोगतातून सांगितलेलं आहे ना की तरुणांना कशा पद्धतीने रोजगार मिळेल, तरुणांच्या हाताला कशा पद्धतीने काम मिळेल, अशा पद्धतीचे काही धोरणात्मक निर्णय आम्हाला येणाऱ्या काळामध्ये घ्यावे लागतील.